मित्रांनो, आता मी आलो आहे स्वामी समर्थांची वीस फुटी उंच मूर्ती असलेल्या ठिकाणी. तर हे ठिकाण कुठं आहे? अक्कलकोटहून Solapur किंवा Solapur हून अक्कलकोटला येताना हायवेलाच एक असं मंदिर आहे जिथे दक्षिण भारतातल्या मंदिरांसारखं एकदम सुंदर नक्षीकाम केलं आहे. ही जी तुम्हाला माझ्या मागं एक हजार आठ शिवलिंग दिसत आहेत ना, ती ॲक्च्युअलमध्ये एका सापाच्या आकारामध्ये त्यांनी स्थापन केली आहेत.
थांबा थांबा थांबा, अक्कलकोट स्वामी दर्शनच्या या तिसऱ्या आणि शेवटच्या भागात अक्कलकोट Solapur रोडवर असलेल्या या सगळ्या सुंदर ठिकाणांची माहिती मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अक्कलकोटमध्ये स्वामींचे दर्शन करून आता आम्ही निघालो स्वामींची वीस फुटी उंच आणि भव्य मूर्तीचे दर्शन करायला. अक्कलकोटहून Solapur कडे जाताना कुंभारी नावाचे एक गाव लागते. या गावाच्या अलीकडेच डाव्या बाजूला एक रस्ता फुटतो. त्या रस्त्याने सरळ दोन तीन किलोमीटर पुढे गेलात की हे लोकेशन लागतं. जर काही रस्त्याचे कन्फ्युजन होत असेल आणि
जर तुम्हाला हे ठिकाण मिळत नसेल तर तुम्ही गुगल मॅपवरती श्री स्वामीनारायण गुरुकुल सर्च करा आणि त्या गुरुकुलच्या एक्झॅक्ट बॅक साईडलाच ही स्वामींची वीस फुटी उंच मूर्ती आहे.
फक्त एक प्रॉब्लेम असा आहे की इथे यायला कुठलंही पब्लिक ट्रान्सपोर्ट मिळत नाही, त्यामुळे इकडे यायचं असेल तर स्वतःचं वाहन करून या, नाहीतर मग कुंभारी गावातून ऑटो रिक्षा करून पण तुम्ही इथे आरामात पोहोचू शकता. रस्ता थोडा खराब आहे पण जास्त त्रास होणार नाही. फायनली आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो आणि दुरूनच नजरेत भरावी अशी ही स्वामींची मूर्ती बघून मनाला एक वेगळीच प्रसन्नता जाणवत होती. तुम्ही जर स्वामी भक्त असाल ना तर कदाचित माझी भावना तुम्ही समजू शकता. आसपासची ती शांतता, हलकी वाऱ्याची झुळूक आणि खुल्या आकाशात उभी असलेली स्वामींची ही तेजस्वी मूर्ती, ज्यामुळे हा संपूर्ण परिसर अत्यंत सुंदर आणि पॉझिटिव्ह एनर्जी देणारा वाटत होता. बाजूलाच एक सुंदर नक्षत्र गार्डन पण आहे, ते पण नक्की बघा. इथे आजूबाजूला लोकवस्ती नसल्याने आणि बऱ्याच लोकांना ही लोकेशन माहीत नसल्याने इकडे जास्त गर्दी नसते, त्यामुळे हार्डली पाच दहा मिनिटातच तुमचं दर्शन होऊन जाते. अक्कलकोट Solapur रोडवरच्या कुंभारी गावामध्ये असलेल्या हरणीनगरमध्ये ही
खूप सुंदर मूर्ती आहे आणि खूप भव्य आहे विशेष म्हणजे. आणि जर तुम्ही असंही अक्कलकोटला येत असाल स्वामींच्या दर्शनासाठी तर तुम्ही इकडे आवर्जून याच, कारण इकडे जास्त गर्दी नसते.
थोडा वेळ स्वामींच्या सानिध्यात बसून आता आम्ही निघालो आमच्या पुढच्या लोकेशनला, जे आहे गेनसिद्ध मंदिर. हे मंदिर कुंभारी गावातच आहे आणि हायवे लगतच असल्यामुळे तुम्हाला जास्त शोधावं लागणार नाही.
मित्रांनो, स्वामी समर्थांचं दर्शन झाल्यानंतर जेव्हा आपण Solapur च्या दिशेने जातो किंवा मग Solapur हून जेव्हा अक्कलकोटला येतो त्यावेळेस कुंभारी नावाचं एक गाव लागतं, मग ते हायवे टचच आहे. तर त्या गावामध्ये एक मंदिर आहे गेनसिद्ध, श्री Gensiddha temple kumbhari म्हणून. हायवेच्या एक्झॅक्ट बाजूलाच आहे मंदिर, त्यामुळे तुम्ही जेव्हा जाता ना तर हे मंदिर बघा. आता बघण्याचं कारण काय, कारण अशी मंदिर आपण साऊथ इंडियामध्ये बघतो आणि आमच्या Solapur साईडला किंवा मग महाराष्ट्रामध्ये असे म्हणजे काय म्हणतात त्याला डिझाईनवाले किंवा मग अशी कलाकृती असलेली मंदिरं थोडीशी कमी आहेत. तर त्यामुळे जर तुमच्याकडे वेळ असेल आणि जर तुम्ही ट्रॅव्हल बाय कार करत असाल किंवा बाय बस करत असाल बाय हायवे, तर तुम्ही हे मंदिर आवर्जून बघा, कारण खूपच सुंदर मंदिर आहे आणि खूपच पीसफुल आहे, जे तुम्हाला तुम्हाला नक्की आवडेल, नक्की आवडेल. तर हे तुम्ही मंदिर बघा, मी तुम्हाला दाखवतो आता. तर चला बघूया.
हे गेनसिद्ध मंदिर दक्षिणात्य पद्धतीने बांधण्यात आले असून या मंदिराच्या एंट्रन्स पासून ते मंदिराच्या उंच शिखरापर्यंत एकदम सुंदर नक्षीकाम केलं आहे. तुम्ही जर मंदिराच्या एंट्रन्स कमानीकडे नीट लक्ष देऊन बघितलात तर तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराज, श्री शिवयोगी सिद्धेश्वर महाराज, आई तुळजाभवानी, भगवान विठ्ठल रखुमाई आणि अशा अनेक देवी देवतांच्या सुबक मूर्ती कोरलेल्या दिसतील. मंदिरात एंटर केल्यावर मंदिर परिसरात श्री गणपती बाप्पा, श्री हनुमान आणि श्री भूताल सिद्ध महाराज यांची स्वतंत्र मंदिरे आहेत आणि त्यावर देखील उत्तम नक्षीकाम केलं आहे. या मंदिरातील मला सर्वात जास्त आवडलेली गोष्ट म्हणजे गाभाऱ्यासमोर असलेला प्रशस्त सभामंडप. आणि जर तुम्ही वर छताकडे बघाल ना तर वेगवेगळे सुंदर नक्षीकाम केलेले दिसेल. एकच नंबर, ज्यामुळे संपूर्ण जागा आणखीनच सुंदर वाटते. आपल्या हिंदू संस्कृतीच्या खूप काही गोष्टी त्या वेगवेगळ्या रूपांमध्ये, वेगवेगळ्या कलांमध्ये या मंदिराच्या भिंतीवर, छतावर मांडण्यात आल्या आहेत, जी की बघायला खूपच जास्त सुंदर दिसतात. सुमारे बाराशे वर्षांपूर्वी श्री गेनसिद्ध महाराजांनी समाधी घेतली आणि दोन हजार नऊ मध्ये जेव्हा या मंदिराच्या गाभाऱ्याचे पुनर्बांधणीचे काम सुरू होते तेव्हा त्यांनी वापरलेल्या पूजेच्या वस्तू जमिनीखाली आढळून आल्या आणि यावरूनच हे मंदिर आणि या मंदिराचा इतिहास किती जुना असेल हे आपल्याला समजून येते. ही आहे श्री गेनसिद्ध महाराजांची मूर्ती, ज्यांच्या दर्शनाने मनात एक वेगळीच प्रसन्नता होती. कधी कधी आपल्याला काही साधू, संत, महाराज माहीत नसतात, पण आपल्या हिंदू धर्माची तीच तर सुंदरता आहे की आपण आपल्या देवांसमोर बरोबर नतमस्तक होतोच. मंदिराचे नक्षीकाम इतके विचार करून केले आहे की गाभाऱ्याच्या वरच्या बाजूला जे शिखर आहे त्यावर सुद्धा शिवतांडव करत असलेल्या तब्बल एकशे आठ वेगवेगळ्या मूर्ती कोरलेल्या तुम्हाला दिसतील. मंदिराच्या मागच्या बाजूला श्री गेनसिद्ध महाराजांच्या धर्मपत्नी आई संगव्वा यांचे मंदिर आहे. तसेच मंदिरात एक भव्य शिवलिंग पण आहे, ज्यावर एकवीस महाराजांची मुखमूर्ती रेखाटली आहे. दरवर्षी गुढीपाडव्याच्या दिवशी इथे पाच दिवसांची मोठी जत्रा भरते आणि या जत्रेमध्ये हजारो भाविक खूप श्रद्धेने सामाविक होतात. मंदिराचा परिसर एकदम शांत, सुंदर आणि खूप जास्त क्रिएटिव्ह आहे. आणि विशेष म्हणजे ना इथे कुठे असं तुम्हाला तेल वगैरे सांडलेलं दिसणार नाही, अस्वच्छ दिसणार नाही. एकदम स्वच्छ, क्लीन, सुंदर मंदिर आहे. त्यामुळे जर तुम्ही अक्कलकोटला आलात तर हे मंदिर बघायला बिलकुल विसरू नका, नाहीतर एक सुंदर मंदिर मिस कराल. आता गेनसिद्ध महाराजांचे सुंदर मंदिर बघून आम्ही निघालो एकशे आठ फुटी उंच आणि एकाच ठिकाणी एक हजार आठ शिवलिंग असलेले वीर तपस्वी मंदिर बघायला. हे वीर तपस्वी मंदिर अक्कलकोट Solapur हायवेच्या एक्झॅक्ट बाजूलाच आहे. मंदिराबाहेर असलेले भव्य गोपूर तुम्हाला हायवेहून दिसेलच. वीर तपस्वी महाराजांच्या मुख्य मंदिराची उंची ही जमिनीपासून ते कळसापर्यंत एकशे आठ फूट असून असे भव्य मंदिर आणि इतके मोठे गोपूर महाराष्ट्रात शक्यतो तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही. मुख्य मंदिरमध्ये एंटर केल्यावर एक भले मोठे सभामंडप आहे, जिथे जवळपास एका वेळेस एक हजार लोक ध्यानासाठी बसू शकतात.
आता हे जे समोर तुम्हाला दिसतंय हे आहे मंदिराचा मुख्य गाभारा आणि या गाभाऱ्यात देखील एक भव्य शिवलिंग आहे, जिथे एक वेगळी शांतता जाणवते. याच गाभाऱ्यात वीरतपस्वी महाराजांची मूर्ती आहे, ज्यांच्या नावाने, ज्यांच्या आशीर्वादाने हा संपूर्ण परिसर ओळखला जातो. वीरतपस्वी महाराजांच्या मूर्तीच्या बाजूलाच तुम्हाला पंचाचार्यांच्या पाचही पीठांच्या महाराजांचे लिंगोद्वज मूर्ती तुम्हाला बघायला मिळतील. हा जो मुख्य मंदिराचा गाभारा आहे ना, त्याच्या भोवताली जेव्हा तुम्ही प्रदक्षिणा घालता त्या प्रदक्षिणा मार्गामध्ये तुम्हाला नवग्रह, बारा ज्योतिर्लिंग आणि हिंदू धर्मातील सर्व प्रमुख देवी देवतांचे दर्शन तुम्हाला इथे करता येईल. तसेच मुख्य मंदिराबाहेर आजूबाजूला सिद्धिविनायक आणि चामुंडेश्वरी देवींचे मंदिर पण आहे. जर तुम्ही मुख्य मंदिराच्या बाहेर उभारून मंदिराकडे नीट बघितलात तर मंदिरावर प्रत्येक ठिकाणी साधू, संत आणि ऋषीमुनींचे काही ना काही संदेश देतानाचे मूर्ती तुम्हाला नक्की दिसतील. एकूण बघायला गेलं तर हे मंदिर जितके भव्य आहे तितकेच त्यांनी विचार करून बांधले आहे, कारण प्रत्येक ठिकाणी तुम्हाला काही ना काही तर दिसेलच. आता हे वीर तपस्वी मंदिर ज्या गोष्टीमुळे ओळखले जाते ते म्हणजे एक हजार आठ शिवलिंग. या मुख्य मंदिराच्या बाजूलाच तुम्हाला एक भला मोठा नंदी दिसेल आणि त्याच्या समोरच आहे एकशे आठ फुटी उंच शिवलिंग. या शिवलिंगाच्या दर्शनासाठी तुम्हाला सापाच्या मुखातून जावे लागते, ज्याचं महत्त्व मी तुम्हाला पुढे सांगेलच. आधी या एकशे आठ फुटी शिवलिंगाबद्दल ऐका. हे एकशे आठ फुटी उंच शिवलिंग जगद्गुरू पंडिताराध्य शिवाचार्य महास्वामीजींच्या मुखाकृतीचे आहे, ज्याच्या आजूबाजूला एक दोन नाही तर तब्बल एक हजार आठ शिवलिंग वर्तुळाकार पद्धतीने स्थापन केली आहेत.
ही जी तुम्हाला माझ्या मागे एक हजार आठ शिवलिंग दिसत आहेत ना, ती ॲक्च्युअलमध्ये एका सापाच्या आकारामध्ये त्यांनी स्थापन केली आहेत, म्हणजे वर्तुळाकार आकारामध्ये. कारण जेव्हा तुम्ही ऑब्झर्व जर तुम्ही ऑब्झर्व केलं ना तर आपण जेव्हा आतमध्ये एंटर करतो ते सापाच्या फेसमधून एंटर करतो आणि जेव्हा आतमध्ये तुम्ही प्रदक्षिणा मारता तेव्हा एक प्रॉपर एक जसं आपण साप वेटोळे मारून बसला असतो ना त्या पद्धतीचं तुम्हाला चित्र इथं बघायला मिळतं. आणि असं नॉर्मली हे आपल्याला जाणवत नाही, पण जेव्हा तुम्ही ड्रोनच्या व्हिडिओमध्ये बघता किंवा ड्रोनच्या अँगलमध्ये बघता, ओके, त्यावेळेस तुम्हाला एकदम प्रॉपर वर्तुळाकार पद्धतीने स्थापन केलेली शिवलिंग दिसतील. आणि बरोबर मधोमध ह्या सगळ्या शिवलिंगांच्या बरोबर मधोमध एकशे आठ फुटी उंच शिवलिंग आहे, जे तुम्ही बघू शकता इथे माझ्या मागं. खूपच भव्य, खूपच दिव्य आहे. आणि जेव्हा तुम्ही हायवेनं पण जाता, म्हणजे अक्कलकोट Solapur हायवेने जेव्हा तुम्ही जाता तेव्हा तुम्हाला हायवेहूनच दिसते हे. त्यामुळे ज्यावेळेस तुम्हाला दिसेल तर तुम्ही ही मूर्ती किंवा हे परिसर किंवा हे एक हजार आठ शिवलिंग किंवा मग आतमधलं मंदिर हे सगळं बघायला बिलकुल विसरू नका.
आपल्या भारतात अशी खूप कमी मंदिरे आहेत जिथे इतकी शिवलिंग एकाच ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतील. अजून एक महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर श्रावण महिन्यात या मंदिरात आलात तर तुम्हाला रोज सकाळी भस्म आरतीचा आध्यात्मिक आणि सुंदर अनुभव घेता येईल, कारण फक्त श्रावण महिन्यात महिनाभर इथे भस्म आरती केली जाते. तर ही होती आपली तीन महत्त्वाची धार्मिक स्थळे जी अक्कलकोट स्वामी दर्शनाला आल्यावर तुम्ही आवर्जून बघितली पाहिजेत. या व्यतिरिक्त तुम्ही Solapur चे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराजांचे मंदिर पण बघू शकता. मी श्री सिद्धेश्वर मंदिरावर पूर्ण डिटेलमध्ये लवकरच एक सुंदर व्हिडिओ अपलोड करणार आहे, त्यामुळे या व्हिडिओमध्ये जास्त काही सांगणार नाही, नाहीतर व्हिडिओ खूपच मोठा होईल. पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाहीत. आणि हां, अक्कलकोट स्वामी दर्शनची सिरीज जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट नक्की करा आणि लाईक करून तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला बिलकुल विसरू नका. लवकरच आपल्या चॅनलवर खूप भारी भारी सिरीज अपलोड करणार आहे. So stay tune. Shri Swami Samarth.